नमस्कार. पेन, लेखणी, कलम हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे विश्लेषण करत आहोत. पेन म्हणजे लेखणी, कलम. पेनीचं महत्त्व खूप आहे. पेनीचं महत्त्व अपार आहे. या पेनीशिवाय कोणताही व्यवहार नाही, कोणताही कारभार नाही, कोणतंही प्रशासन नाही, जग नाही, काहीच नाही. या पेनीशिवाय काहीच नाही. या पेनीशिवाय जीवन शून्य आहे. या पेनीशिवाय सर्वांचं जीवन शून्य आहे. सर्वांची प्रगती शून्य आहे. समाजाची, देशाची, जगाची प्रगती शून्य आहे. या पेनीशिवाय, या लेखणीशिवाय, या कलमशिवाय सर्वांची प्रगती शून्य आहे, विकास शून्य आहे. कारण या पेनीशिवाय प्रगती होतच नाही, विकास होतच नाही. पेन नसेल तर जीवन शून्य आहे. कारण पेनीशिवाय आपला काही चालतच नाही. पेन नाही तर लिहायचं कसं? पेन नाही तर मांडायचं कसं? पेन नाही तर हिशोब कसा करायचा? पेन नाही तर व्यवहार कसा चालायचा? पेन नाही तर न्यायालयात निकाल कसा लागेल? पेन नाही फैसला कसा होईल? पेन नाही निर्णय कसा होईल? पेन नाही सही कशाने करणार? पेन नाही तर पेन नाही तर जीवन कसं जगणार? म्हणून या पेनीशिवाय काही नाही. या पेनीचं महत्त्व अपार आहे. या लेखणीचं महत्त्व अपार आहे. या कलमचं महत्त्व अपार आहे. कारण या पेनीशिवाय कोणताही व्यवहार नाही, कोणताही व्यवसाय नाही, कोणतंही काम नाही, काहीच नाही. कारण पेनीविना काहीच होत नाही, कोणतीच हालचाल होत नाही. म्हणून पेन पाहिजे म्हणजे पाहिजे. पेनीचं महत्त्व किती आहे पहा. मग कोणती पेन असो, दोनवाली पेन असो, तीनवाली पेन असो, पाचवाली पेन असो, दहावाली पेन असो, वीसवाली पेन असो, या पन्नासवाली पेन असो, शंभरवाली असो, दोनशेवाली असो, पाचशेवाली असो, हजारवाली असो, कोणतीही पेन असो, पेन पाहिजे म्हणजे पाहिजे. पेन हवी म्हणजे हवी. काही जरी टिपायचं असेल, काही जरी लिहायचं असेल, काही जरी मांडायचं असेल, कोणता जरी हिशोब करायचा असेल तर पेनीची गरज आहे. पेनीविना काही चालत नाही. पेन नाही तर व्यवहार ठप्प, पेन नाही तर व्यवसाय ठप्प, पेन नाही तर प्रशासन ठप्प. म्हणून पेन पाहिजे म्हणजे पाहिजे. बँक असो, शाळा असो, कार्यालय असो, या काहीही असो, पेन हवी म्हणजे हवी. बँकेत पेनीशिवाय काही चालत नाही, कोणतंच काम काम होत नाही. कारण लिहिण्यासाठी पेन पाहिजे, काही मांडायसाठी पेन पाहिजे, काही टिपून ठेवायसाठी पेन पाहिजे, काही नोंदी करायसाठी पेन पाहिजे, काही नावे लिहिण्यासाठी पेन पाहिजे, काही हिशोब लिहून ठेवण्यासाठी पेन पाहिजे, काही जमा खर्च लिहून ठेवण्यासाठी पेन पाहिजे, काही आकडेवारी लिहिण्यासाठी पेन पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी पेन पाहिजे. साध्या माणसापासून ते मोठ्या माणसापर्यंत पेन पाहिजे. कोणीही असो, छोटा असो, मोठा असो, श्रीमंत असो, गरीब असो, कोणीही असो, प्रत्येकाला पेन हवी आहे, प्रत्येकाला पेन पाहिजे. साधा माणूस असो, शेतकरी असो, चपराशी असो, छोटा मुलगा असो, मोठा माणूस असो, या मंत्री असो, कलेक्टर असो, मुख्यमंत्री असो, डॉक्टर असो, वकील असो, सुतार असो, या आमदार खासदार असो, या मुख्यमंत्री पंतप्रधान असो, पंतप्रधान उपप्रधान कोणी असो, या राष्ट्र राष्ट्रपती असो, सर्वांना पेनीची गरज आहे. सर्वांनाच पेन पाहिजे. पेनीशिवाय कोणाचंच काम होत नाही, पेनीशिवाय कोणाचाच व्यवहार होत नाही, पेनीशिवाय काही हालचाल होत नाही. विद्यार्थ्याला पेन पाहिजे लिहिण्यासाठी. विद्यार्थ्याजवळ पेन नसेल तो कशाने लिहील? शिक्षकाने शिकवलेले, शिक्षणे शिक्षकाने सांगितलेले, शिक्षण शिक्षकाने फळ्यावर मांडलेले कशाने लिहील? पेनीची आवश्यकता असते. कारण लिहिण्यासाठी त्याला पेन पाहिजे, कागदावर टिपण्यासाठी त्याला पेन पाहिजे, वहीत टिपण्यासाठी त्याला पेन पाहिजे, पुस्तकातलं लिहिण्यासाठी त्याला पेन पाहिजे, शब्द लिहिण्यासाठी त्याला पेन पाहिजे, पाढे लिहिण्यासाठी त्याला पेन पाहिजे, वाक्य लिहिण्यासाठी त्याला पेन पाहिजे, गणित करण्यासाठी त्याला पेन पाहिजे, प्रत्येक विषयाचं लिहिण्यासाठी त्याला पेन पाहिजे. म्हणून पेन हवी आहे. बघा पेनीचं महत्त्व किती आहे, अपार आहे. माणसापेक्षा जास्त पेनीचं महत्त्व आहे. पेन फार महत्त्वाची आहे, कारण पेनीविना व्यवहारच नाही, पेनीविना काही हालचालच नाही, पेनीविना काहीच नाही. पेन नाही तर शाळा नाही, पेन नाही तर कार्यालय नाही, पेन नाही तर बँक नाही, पेन नाही तर पतपेढी नाही, पेन नाही तर न्यायालय नाही, पेन नाही तर काहीच नाही. म्हणून पेनीविना काहीच नाही. मग पेनीविना कोणाचीच प्रगती नाही, कोणाचाच विकास नाही. पेन हवी म्हणजे हवी, आणि पेनीशिवाय कोणतीच हालचाल होत नाही. फळ्यावर लिहायचं असेल तर खडूची गरज असते, खडू म्हणजेच लेखणी, हे की नाही? पेन म्हणजे मराठीमध्ये लेखणी, म्हणून ही पेनीची गरज आहे. पेनीचे प्रकार वेगवेगळे आहेत. कोणती मार्कर पेन असते, मार्करनं टिक करण्यासाठी पेन पाहिजे, म्हणजे ठळक ठळकपणा, ठळक ओळखू येण्यासाठी किंवा एखाद्या खून करण्यासाठी पेन पाहिजे. आणि पत्तीची पेन, शा आपलं पत्तीची पेन, इंक पेन असते ती एक, म्हणजे ते सही करण्यासाठी ती पेन असते. अशा पेनीचे प्रकारसुद्धा वेगळे आहेत. खूप प्रकार आहेत पेनीचे. Fine grip pen, shallow gripper pen, Reynolds pen, साधी पेन, त्याच्यानंतर असे बरेच पेनीचे प्रकार आहेत. खूप खूप असे पेनीचे प्रकार आहेत. परंतु कोणतीही पेन असो, किती प्रकार असो, पण लिहिण्यासाठी पेन पाहिजे. भारीची असो का हलकी असो, कोणत्याही प्रकारची पेन असो, पण लिहिण्यासाठी, आपल्या टिपून घेण्यासाठी, आपली प्रगती विकास करण्यासाठी, आपल्याला पुढे जाण्यासाठी पेनीची गरज असते. पेन नाही तर आपण आपला विकास करू शकत नाही, आपली प्रगती करू शकत नाही, आपलं जीवन सुंदर बनवू शकत नाही आणि आपण शाळा शिकू शकत नाही, शिक्षण शिकू शकत नाही. पेन नाही तर काहीच नाही. म्हणून पेन नाही तर आपली प्रगती नाही, आपला विकास नाही. पेन नाही तर जीवन सुंदर नाही, पेन नाही तर जीवन रंगीन नाही, पेन नाही तर काहीच नाही. म्हणून पेनीचं महत्त्व ओळखा, पेनीचं महत्त्व जाणा, कारण पेनीशिवाय काहीच नाही. या पेनीचं महत्त्व किती आहे, या पेनीचं अस्तित्व किती आहे, हे तुम्हाला जेव्हा तुमच्याजवळ पेन नसेल आणि तुम्हाला लिहिण्याची अत्यंत गरज आहे, तुम्हाला लिहावंच लागते, टिपून ठेवावंच लागते आणि तिथं जिथं तुम्हाला आवश्यक आहे ते लिहिणं भाग आहे, आणि अशा वेळी तुमच्याजवळ पेन नसेल, कोणाकडेही पेन नसेल आणि कुठं दुकानही नसेल, आणि अशा वेळेस तुम्हाला त्या पेनीची गरज पडते. मग तुम्ही लिहिता कसं? परंतु लिहिणं तर तुम्हाला आवश्यक आहे, कारण ध्यानात काय बसत नाही, लक्षात काय राहत नाही. माणूस काय देव नाही सर्व लक्षात राहिला, म्हणून लक्षात राहत नाही. पेन पाहिजे, पण अशा वेळेस पेन आणणार कुठून? मग अशा वेळेस कळतं पेनीचं महत्त्व, अशा वेळेस कळतं पेनीचं अस्तित्व, अशा वेळेस कळतं पेन किती महान आहे, पेन किती श्रेष्ठ आहे, पेन किती सर्वश्रेष्ठ आहे. पेन ही फार महत्त्वाची आहे, कारण पेनीशिवाय कोणता व्यवहार नाही, पेनीशिवाय कोणता कारभार नाही, पेनीशिवाय कोणता व्यवसाय नाही.
पेनीशिवाय काहीच नाही. न्यायालयात सुद्धा पेन लागते. न्यायाधीशांना टिपून ठेवण्यासाठी किंवा फैसला करण्यासाठी किंवा निर्णय देण्यासाठी, निकाल देण्यासाठी पेनीची गरज लागते. वकिलाला सुद्धा पेनीची गरज लागते, क्लर्कला सुद्धा पेनीची गरज लागते, कॅशियरला सुद्धा पेनीची गरज लागते, अधिकाऱ्यांना सुद्धा पेनीची गरज लागते, कर्मचाऱ्यांना सुद्धा पेनीची गरज लागते, शेतकऱ्यांना सुद्धा पेनीची गरज लागते, कामगारांना सुद्धा पेनीची गरज लागते, हमालांना सुद्धा पेनीची गरज लागते, सुतार, चांभार, लोहार यांना सर्वांना पेनीची गरज लागते, विद्यार्थ्यांना पेनीची गरज लागते. सर्वांना पेनीची गरज असते. अडाणी असो की शिकलेला, त्यांना पेनीची गरज असते. अडाणी माणसांना पेनीची गरज आहे, शिकलेल्या माणसाला पेनीची गरज आहे. कारण पेनीशिवाय कोणतंच काम होत नाही, कुठलंच काम होत नाही. हिशोब करायचा असेल तर पेन लागते, काय महत्त्वाची गोष्ट लिहायची असेल तर पेन लागते, शाळा शिकायची असेल तर पेन लागते, व्यवसाय करायचा असेल तर पेन लागते. सर्व गोष्टीसाठी पेन आवश्यक आहे, आत्यंतिक आवश्यक आहे. म्हणून पेनीची फार गरज आहे. म्हणून पेन मूल्यवान आहे, पेन अनमोल आहे, पेन अमूल्य आहे. पेनीशिवाय काहीच नाही. म्हणून या पेनीचा आदर करा, पेनीचा मान ठेवा, पेनीचा सन्मान करा. पेन कुठेही फेकून देऊ नका. काम झालं की पेन फेकू नका, पेनीचा अपमान करू नका, पेनीचा अवमान करू नका. काम झालं की पेन आपण फेकून देता, काम झालं की पेन आपण टाकून देता, परंतु तीच पेन आपल्याला नसल्यावर आपल्याला किती आपली अडचण येते, किती संकट येतात बघा. आपण फेकून दिली तीच पेन जर आपल्याला नसेल, दोन रुपयावाली सुद्धा पेन आपल्याकडे नसेल तर त्या पेनीचं महत्त्व तेव्हा आपल्याला कळतं, अस्तित्व त्या पेनीचं कळतं. जेव्हा आपल्याला पेन लागते आणि त्यावेळेस आपल्याकडे पेन नसते आणि जेव्हा त्या पेनीची गरज पडते तेव्हा आपल्याकडं तेव्हा आपल्याला पेनीची गरज किती महत्त्व कळते, अस्तित्व किती आहे पेनीचं, तेव्हा आपल्याला महत्त्व या पेनीचं माहीत होतं. परंतु आपण असल्यावर पेन कशीही निष्काळजीपणानं, आळसपणानं टाकून देतो, फेकून देतो. परंतु पेनीचा आदर करा, सन्मान करा, पेन फेकू नका, टाकू न टाकून देऊ नका. त्या पेनीचा सत्कार करा, आदर करा. कारण तुम्हाला अडचणीच्या काळात, समस्या काळात आ साथ देणारी आणि तुम्हाला केव्हाही लागणारी ती पेन आहे. पेन हे तुमच्यासाठी आदर्श आहे, पेन हे तुमच्यासाठी देव आहे. म्हणून पेनीचा आदर करा, सन्मान करा. तुम्ही तिला क्षुल्लक महत्त्व देता, पेनीला महत्त्व देत नाही तुम्ही. काम झालं की फेकून देता, काम झालं की टाकून देता, परंतु पेन ही तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. पेन ही अनमोल आहे, महान आहे, सर्वश्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे. म्हणून पेनीचं महत्त्व ओळखा, जाणा पेन किती महत्त्वाची आहे ते.
पेन क्षुल्लक बाब नाही, पेन छाटछूट नाही, पेन किरकोळ नाही, पेन खूप महान आहे. दोनवाली पेन असो या पाचवाली असो, दहावाली असो, पन्नासवाली असो, दोनशेवाली असो, हजारवाली असो, पेन ते पेनच. म्हणून पेनीला दोष देऊ नका, पेनीचा अपमान करू नका, पेनीचा अवमान करू नका. ते पेनीचा आदर करा, सत्कार करा, कारण ही पेन तुम्हाला फार महत्त्वाची आहे. ही पेन तुमचं जीवन घडवणारी आहे. ही पेन तुमचं जीवन सुंदर करणारी आहे. ही पेन तुमचं अस्तित्व घडवणारी आहे. ही पेन तुमचं कल्याण करणारी आहे. हे पेन तुमचं अस्तित्व ठरवणारी आहे. म्हणून पेन ही फार महत्त्वाची आहे. पेन ही फार उपयोगी आहे. पेनीशिवाय कोणता कारभार नाही, पेनीशिवाय कोणता व्यवहार नाही. पेन फार महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, पेनीशिवाय कोणताही व्यवसाय नाही, पेनीशिवाय तुमचं जीवन नाही, पेनीशिवाय तुमचं जीवन शून्य आहे. पेनीशिवाय जगाची प्रगती नाही, देशाची प्रगती नाही, समाजाची प्रगती नाही, कोणत्याही व्यक्तीची प्रगती नाही. पेन फार महत्त्वाचे आहे. सर्वात सर्वात श्रेष्ठ म्हणजे पेन होय. पेन फार महत्त्वाचे आहे. म्हणून पेनीचा मान ठेवा, सन्मान करा, आदर ठेवा. अशा प्रकारे या पेनीविषयी खूप बोलता येईल, कितीही बोलता येईल, कारण अशा या पेनीचं फार महत्त्व आहे. म्हणून ही पेन सर्वश्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे, मूल्यवान आहे, अनमोल आहे, अमूल्य आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.